नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी पोलीस स्टेशनमधनं एफ आय आरची कॉपी मागवली. दीप्ती चौधरी बी ई मेकॅनिकल मुलगी आहे आणि तिने स्वतःच्या तीन वर्षाच्या चिमुरडी मुलीला समोर ठेवून आत्महत्या केली. बरं, तिने आत्महत्या करण्याच्या आधी मी तिच्या कुटुंबियाशी संबंधित असलेल्या मंडळींशी बोललो, तेव्हा मला लक्षात आलं की लग्नामध्ये पन्नास तोळे सोनं, पाच किलो चांदी आणि लग्नासाठी करोडो रुपयाचा खर्च केल्यानंतर सुद्धा दीप्तीनं तिच्या आयुष्यातली तिच्या नवऱ्याबरोबरची घातलेली जी काही वर्ष आहेत ती केवळ दुःख स्वप्न आहे. मी त्या एफ आय आरमध्ये हे पाच पानाचा एफ आय आर आणि मला महाराष्ट्रालाच हा प्रश्न विचारायचा आहे की हगवणे कुटुंबाचं हे सगळं झाल्यानंतर मराठा समाजातले अनेक लोक एकत्रित आले होते आणि त्याचं पण आम्ही खूप व्यापक प्रसिद्धी दिली, कारण मला असं वाटलं की त्याची गरज आहे महाराष्ट्राला. हे पण प्रकरण मराठा समाजाशीच निगडीत आहे. मला असं कुठल्याही समाजाबद्दल कुठलंही मत व्यक्त करायचं नाही, पण तेव्हा जेव्हा मराठा समाजाचेच लोक एकत्रित आले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की गावगाडा चालवणारा जो समाज आहे त्या समाजात आधी मूलभूत बदल व्हायला हवे. ते झाले नाहीत तर एकतर सामाजिक प्रतिष्ठा, त्याच्यासाठी घ्यायची कर्ज. मला तर ना आता मला स्वतःबद्दलच असं वाटायला लागले का मी जेव्हा लग्न केलं तेव्हा हुंडा नाही, ऑब्व्हियसली कुठली वस्तू नाही, कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्या एखाद्या उच्चशिक्षित मुलीबरोबर तुमचा विवाह नातेसंबंध जुळवता तेव्हा ते दोन जीवांचं मिलन आहे. एवढ्या उच्चशिक्षित मुलीबद्दल जर तुम्हाला तिला आत्मसन्मान देणं शक्य नसेल तर तुम्ही मनुष्य म्हणून तरी काय आहात? सो हा जो पाच पानाचा एफ आय आर आहे तोच मी वाचून दाखवला तरी तुम्हाला पुरेसं आहे की हे सगळं प्रकरण कसं घडलं आणि तो जो सगळा दोन जीवांचा एकरूप होण्याचा काळ आहे तो कसा या यातनामय काळ झालेला आहे. आता याच्यामध्ये आरोपी आहेत रोहन कारभारी चौधरी, कडवस्ती, सोरतापवाडी, जिल्हा पुणे, उरळी कांचन पोलीस स्टेशन. सुनीता कारभारी चौधरी, बहुतेक ह्या दोन महिन्यापूर्वी सरपंच झाल्यात, कारभारी चौधरी आणि रोहित कारभारी चौधरी. तर बहुतेक ह्यापैकी ह्या कुटुंबातले हे चार सदस्य आहेत. फिर्याद दिली आहे पंचवीस तारखेला, म्हणजे आपल्या गण गणतंत्र दिवसाच्या एक दिवस आधी फिर्याद दिलेली आहे आईनं दीप्तीच्या, हेमलता बाळासाहेब मगर, वय वर्ष पन्नास, व्यवसाय गृहिणी, शिक्षण दहावी, जात हिंदू मराठा, राहणार अकेशिया गार्डन चार, बंगला नंबर तीन, मगरपट्टा सिटी, हडपसर. आता साधारणपणे मगरपट्टा हे उच्चभ्रू लोकांसाठीचं ठिकाण आणि तिथे असलेल्या लोकांकडं खूप सारे पैसे आहेत असा बहुतेक सासरच्या मंडळींनी समज करून घेतलाय की काय मला माहीत नाही.
पण मग हे सगळं प्रकरण कसं घडलंय बघा. समक्ष उरळी कांचन पोलीस स्टेशन येथे हजर राहून फिर्यादी जबाब देते की मी वरील ठिकाणी माझे पती बाळासाहेब, मुलगा देवेंद्र, सुन श्रुती, नातू ध्रुव असे एकत्रित राहायला आहेत वगैरे. आणि नंतर मग घटना त्यांनी सांगितली की पंचवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता दीप्तीचे पती रोहन चौधरी यांनी तिचे चारित्र्यावर संशय घेण्यास सुरुवात केली. तसंच तिचे पती, सासू सासरे, दीर हे तुला दिसण्यास माझ्या देखण्या रूपात साजेशी नाही व तुला घरातील स्वयंपाकसुद्धा करता येत नाही, तुला कपडे धुता येत नाहीत, तुला घरसुद्धा नीटनेटके ठेवता येत नाही, तसंच तू आमच्या शेतात काम करणाऱ्या बायका तरी बऱ्या, अशी तू घरात राहते असे म्हणून तिचा शारीरिक व मानसिक छळ करण्यास सुरुवात केली. आता मला इथे आक्षेपाचा भाग काय, जी मुलगी बी ई कम्प्युटर आहे तिच्याकडनं अपेक्षा काय, तर तिनं घरकाम करावं, स्वयंपाक करावा वगैरे. मला जरा पुरुषांना हा प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही ह्यापैकी काय करता? असो, तिने सुरुवातीला आम्हाला काही एक सांगितलं नाही, परंतु तिचा पती हा तीस हात तिला हाताने मारहाण करून, शिवीगाळ करून दमदाटी करायचा. तिने एके दिवशी मला ह्या होत असलेल्या त्रासाबद्दल सांगितलं. दरम्यानच्या काळामध्ये माझी मुलगी दीप्ती हिला दिवस गेले. तिचा दिनांक चार पाच दोन हजार तेवीस रोजी डिलिव्हरी झाली. तिला मुलगी झाली असं समजल्यावर तिच्या सासरकडचे लोक नाराज झाले. त्यानंतर काही दिवसांनी दीप्ती तिचे सासरी सोरतापवाडी इथे गेले असताना तिने मला फोन करून सांगितलं की आमचा एक्सपोर्टचा व्यवसाय, त्यांचा भाजीपाल्याचा एक्सपोर्टचा व्यवसाय आहे, तो बंद झाला असल्यानं माझे पती मला तू माहेरून नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी दहा लाख रुपये दे असं म्हणत होते. तेव्हा आम्ही तिला सासरकडील लोकांना त्रास होऊ नये म्हणून पती रोहन ह्याला दहा लाख रुपये रोख स्वरूपात दिले. त्यानंतर पुढील काही दिवस रोहन याने माझी मुलगी दीप्ती हीच व्यवस्थित सांभाळले. त्यानंतर काही दिवसातच मुलगी दीप्ती याने मला सांगितले की माझे पती हे मला वारंवार टोचून बोलतायत. जेव्हा माझे लग्न झाले तेव्हा तुझ्या बापानं हुंडा म्हणून चार चाकी गाडी आम्हाला दिली नाही असं बोलून ते वारंवार दीप्ती हिला शारीरिक त्रास द्यायचे. तेव्हा आम्ही मुलीचा संसार सुखाचा व्हावा म्हणून पतीला चारचाकी गाडी घेण्यासाठी पंचवीस लाख रुपये माहेरून घेऊन ये असं म्हणत होते. तेव्हा आम्ही तिला रोख स्वरूपामध्ये दीप्तीच्या नवऱ्याला पंचवीस लाख रुपये चारचाकी गाडीसाठी दिले. आम्ही दीप्तीच्या लग्नात सुमारे पन्नास तोळे सोनं स्त्रीधन म्हणून घेतलं होतं. ते सर्वच सोन्याचे दागिने लग्नानंतर तिचे पती आणि सासू सुनीता यांनी काढून घेतले व पत्नी व दीप्तीला मी दागिन्याबाबत विचारलं असता त्यांनी मला सांगितलं की आपण ग्रामीण भागामध्ये राहतो असं सांगून माझ्या सासरच्या मंडळीनं ते काढून घेतलेले. तुझ्याकडील सोन्याचे दागिने हे आमच्याकडे असू दे म्हणून त्यांनी सर्व दागिने काढून घेतले व नंतर ते मला कधीही दिले नाही, ते बँकेमध्ये गहाण ठेवले.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये दीप्ती हिची सासू सुनीता कारभारी चौधरी ही सोरतापवाडी ग्रामपंचायतीची सरपंच झाल्या. त्या निवडणुकीमध्ये त्यांनी मोठेपणा दाखवण्यासाठी दीप्तीकडे तिचे पती रोहन यांनी पैशाची मागणी केली. पैशाच्या मागणीस माझी मुलगी दीप्ती हिने मी आता माहेरून पैसे आणू शकणार नाही असं सांगितलं. त्यानंतर तुझे माहेरकडचे लोक भिकारी आहेत, ते नुसतं दिखाव्यासारखं वागतात असं म्हणून वेळोवेळी तिला शिवीगाळ केली. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये माझी मुलगी दीप्ती ही माहेरी आली. त्यावेळेला ती प्रचंड मानसिकरित्या खचलेली होती, नाराज दिसली. मी दीप्ती खूप नाराज आहे, का नाराज आहेस असं विचारल्यानंतर ती मोठ्याने रडू लागली आणि तिने मला सांगितलं की तिचा पाच महिन्याचा गर्भ, त्याचं गर्भलिंग चाचणी ह्या सासरच्या मंडळीने केली आणि ती मुलगी आहे पोटात असं लक्षात आल्यानंतर तिचा गर्भपात केला आणि ते तिच्या मर्जीच्या विरुद्ध केलं. आता पुढं आणखी असं घडलं की त्यानंतर आमची उरुळी कांचन या लो या ठिकाणी किंवा लोणी काळभोर या ठिकाणी ध्रुव अंगण या नावानं रो हाऊसची किम स्कीम चालू आहे. ती मिळकत मी आणि माझी मुलगी दीप्ती हिच्या नावावर असल्यानं तिचे पती रोहन याने मुलगी दीप्ती हीच तुझ्या माहेर माहेरकडून ध्रुव अंगणमधल्या रो हाऊसेस स्कीममधून तुझ्या हिश्श्याचा येणारा रो हाऊसमधील मिळकतीचा वाटा घे असं वारंवार सांगून तिला पैशासाठी सतत टॉर्चर केलं आणि शेवटी तिने चोवीस एक दोन हजार सव्वीसला सायंकाळी साडेसातच्या सुमाराला मौजे कडवस्ती सोरतापवाडी आमच्या गावाच्या हद्दीत हिने ह्या चौघांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. आता इथे एवढे उपप्रश्न निर्माण होतात. एकतर इतकी एज्युकेटेड मुलगी आहे, इतका हुंडा दिल्यानंतर तिला त्रास सहन करावा लागला आहे. आईवडिलांनी तो त्रास, आता एक इतकी दुःखद घटना आहे त्यामुळे मला अगदी त्यांच्या दुःखाबद्दल लगेच काही बोलायचं नाही, पण समाजाने विचार करावा. आणि हे जे विवाह संस्थेतले आपल्याला नको असलेले जे संदर्भ आहेत ते आपल्याला नाविलाजानं घेऊन जावे लागतात, त्याचा पण विचार करावा. कारण शेवटी काय झालं, आज दीप्ती आपल्यात नाही आहे. आता तिचे आईवडील असं म्हणतात की तिला जो तीन वर्षाची चिमुरडी मुलगी आहे जिच्या समोरच तिने आत्महत्या केली, तिचा ताबाही सासरची मंडळी द्यायला तयार नाही आहेत. म्हणजे मुलगी गेली, नातीबद्दलची अस्वस्थ माहीत नाही तिचं पुढं काय ते देतील की नाही, कारण पन्नास किलो पन्नास तोळे सोनं नाही तर पाच किलो चांदी पण दिली होती. लग्नानंतरच्या हनीमूनचा ट्रिपचा खर्च पण त्यांनी केला आहे. घरातलं फर्निचर, टी व्ही आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा खर्चसुद्धा माहेरच्यांनी केला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आईवडिलांना माहिती न होऊ देता तिचा जो भाऊ आहे दीप्तीचा, तो प्रति महिना तिला काहीतरी देत होता, दहा हजार पंधरा हजार रुपये खर्चाला देत होता. हे अरेंज मॅरेज आहे. एवढ्या अरेंज मॅरेजमधून इतकं सगळं दिल्यानंतर सुद्धा आपल्या मुलीला अजिबात सुख नाही हे लक्षात आल्यानंतर सुद्धा आई वडिलांनी काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं, हे जरा त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे लोक इतक्या उच्चशिक्षित मुलीसाठी इतका पैसा घेऊन पैसा घेऊन हुंडा घेऊन नंतर तिचा जो छळवणूक करतायत, तर ह्या लोकांना काय म्हटलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं, तेही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. मी तर त्यांना त्या हगवण्याच्या प्रकरणापासून म्हणतो की हे सगळे लोक हैवान आहेत, त्यांना माणसापेक्षा त्या माणसाबरोबर येणाऱ्या पैशात अधिक रस आहे आणि मग अशा लोकांना कठोरात कठोर शिक्षा देऊन, thanks to मीडियाचा सततचा फोकस, आज हगवणे कुटुंब अजूनही जेलमध्ये आहे अशी माझी माहिती आहे. तर एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा खरा प्रश्न तो व्यापक आहे, तो महाराष्ट्र सुधारणार आहे की नाही हा, तर त्याच्याबद्दल तुमचं मत मला सांगा. आणि खोट्या प्रतिष्ठेला जे लोक बळी पडतायत त्यांनी बळी पडावं की पडू नये तेही मला सांगा. थांबूया.